कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? मस्तच असणार. तर तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर कालचा वटपौर्णिमेचा व्लॉग तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलाच असेल, तर ज्यांनी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या. तर आज आहे संडे आणि आत्ता वाजले सकाळचे 11. तर आज संडे आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनाच सुट्टी असते आज आणि त्याच्यामुळे आणि रोज तर सगळ्यांना टिफिन असतं, त्याच्यामुळे लवकर उठावंच लागतं. तर आज संडे आहे, त्याच्यामुळे थोडं लेट उठणं झाले. तर आत्ता वाजलेत 11 आणि आता नाश्ता वगैरे झाला आहे आमचा, चहा वगैरे पिऊन झाले, नाश्ता वगैरे झाले आमचा. आणि आज पाणी नव्हता, त्याच्यामुळे थोडी कामं इकडची तिकडे झालेत. पाणी असलं की कसं बरं असतं, पाणी असल्यावर कसं सगळी कामं व्यवस्थित आहेत तशी होऊन जातात. पण पाणी नसेल तर मला तर काय समजत नाही, कारण मला खूप पाणी वापरायची सवय आहे. त्याच्यामुळे पाणी आता कपडेसुद्धा धुवायचे राहिलेत माझे. तर जेव्हा पाणी येईल तेव्हा वॉशिंग मशीन लावीन मी. बाकीचं सगळं आवरून झालं आहे. आता गोलूला ते घेऊन गेलेत बाहेर, कारण त्याला खेळायचं होतं आणि त्रिशा त्याच्याजवळ खेळत नव्हती, तर त्याला घेऊन गेलेत बाहेर जरा. त्यांना म्हटलं जरा त्याला बाहेर घेऊन जा, तर ते आता त्याला घेऊन गेलेत आणि त्रिशा बसली आहे बाहेर. तर आता दुपारच्या जेवणाची तयारी. तर आता दुपारी आज काय बनवायचं, तर त्रिशा बोलली आज बिर्याणी बनव मम्मी. तर आता आपलं बिर्याणीला मग म्हटलं egg biryani बनवूया चला. तर आता egg biryani बनवते मी. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. तर बघा बिर्याणी बनवण्यासाठी मी आता काय काय घेतले ते सांगते. हे कांदे घेतलेत, तर कांदा उभा चिरून घेतला, याचा स्लाइस करून घेतलेत कांद्याच्या. त्याच्यानंतर आळ्या लसणाची पेस्ट घेतली आहे. त्याच्यानंतर 2 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिनासुद्धा टाकू शकता त्याच्यामध्ये, कारण बिर्याणी कुठच्याही पण बिर्याणीमध्ये पुदिन्याची टेस्ट चांगली लागते. आणि याच्यामध्ये आता अंडी उकडून घेतलेत मी. त्याच्यानंतर 2 वाट्या तांदूळ घेतलेत. त्याच्यानंतर मी हा खडा मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर दही घेतले, त्याच्यानंतर हा दही घेतलाय आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतले आणि आपले नॉर्मल मसाले, आपल्या डब्यात जे पण मसाले असतात ते. तर आता चला सुरुवात करूया बिर्याणी बनवायला. तर आता या अंडी घेतलेत ना, तर या अंड्यांना आहे ना असं थोडी थोडी चीर देऊन घेते मी, पूर्ण नाही, थोडा फक्त, मग जेणेकरून मसाला आतमध्ये जाईल असं थोडा थोडी चीर देऊन घेते फक्त अशी सगळीकडे.
आता अंड्यांना चीर देऊन झाली आहे. आता आपण फोडणी करूया. त्यासाठी मी का टाकते तेल. तेल तर गरम झालंय. आता याच्यामध्ये ना ही अंडी फ्राय करून घेऊ. आता अंडी तर तळून झालेत. आता त्याच्या तेलात आता मी बटाटा तळून घेते थोडा. हा बटाटा कच्चाच घेतलाय मी, कारण तो नंतर भातामध्ये शिजून जाईल. फक्त थोडासा फ्राय करून घेते. बटाटा सुद्धा मी काढून घेते. झालाय आता बटाटा सुद्धा. आता हे तळून तर झालंय. आता मी ना फोडणी करते. त्यासाठी ना आता तेल आहे भरपूर, तर आता याच्यामध्ये घालते खडे मसाले. हा तेजपत्ता टाकते, लवंग आहे, वेलची, दालचिनी घालते याच्यामध्ये आणि मिरी, आणि याच्यामध्ये टाकते आता जिरा. त्यानंतर टाकणार हिंग. आता मसाले ना थोडेसे परतून घेते. तर मसाले पण परतून झालेत व्यवस्थित. आता मी हा स्लाइस केलेला कांदा घालते. आता कांदा झालाय, याच्यामध्ये घालते मी दोन मिरच्या घेतल्या त्या घालते आणि आलं लसणाची पेस्ट. आता ते थोडी परतून घेते आणि याच्यामध्ये ही टोमॅटोची प्युरी आहे ती घालते. आता प्युरी सुद्धा परतून घेते मी. आता याच्यामध्ये घालते मसाले. 1.5 चमच लाल तिखट घालते, हळद घालते अर्धा चमच, धनापूड घातली, आणि एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घालते. आता हे मसाले परतून घेते. थोडंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला शिजवून घेते व्यवस्थित. आजची शूटिंग काढतीये त्रिशा आणि आता मस्तपैकी स्मेल आलाय, स्मेल घेतेय. आजची फरमाईश पण तिचीच होती, त्रिशाचीच. बघूया आता कशी होते बिर्याणी. आता मसाला झालाय, तेल पण सुटलंय मसाल्यातून. आता याच्यामध्ये ना आपण जो दही घेतला होता ना तो दही टाकते मी. आता दही सुद्धा परतून घेते थोडा वेळ. आता बघा तेल तर सुटायला लागले कंप्लीट मसाल्यातून तेल सेपरेट झालंय. आता याचा अर्थ मसाला आपला शिजलाय. तर आता मसाल्यातून तेल तर सेपरेट झालंय. आणि आता हे तांदूळ घेतलेत बासमतीचे मी, हा जुना तांदूळ आहे बासमतीचा आणि तो आता मी 15-20 मिनिटं पाण्यात भिजत घातलेला. आणि या एक वाटी तांदळाला मी 1.5 वाटी पाणी, एक वाटी तांदळाला 1.5 वाटी असं 2 वाट्या घेतल्यात म्हणून 3 वाटी मी पाणी इथे गरम करायला ठेवले. आणि आता तेल सेपरेट झाले. आता हे तांदूळ मी त्याच्यात टाकते भिजवलेले. आता हे परतून घेते व्यवस्थित. आता भिजलेल्या तांदळाला जास्त परतून नाही घ्यायचंय, कारण तांदूळ भिजलेला असतो त्याच्यामुळे मोडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हलकंच असं परतून घेते. आता यामध्येच मी ही अंडी फ्राय केली होती ती आणि आपण जो बटाटा फ्राय केला होता तो ते घालते. तो सुद्धा या भातामध्ये असं मसाल्यामध्ये परतून घेते. आता या अंड्यामध्ये थोडासा मसाला जायला पाहिजे ना, म्हणून थोडा वेळ झाकून ठेवते, एखाद मिनिटं. गॅस एकदम बारीक ठेवते, नाहीतर लागेल खाली. एखाद मिनिटं फक्त ठेवते, कारण अंड्यामध्ये थोडासा मसाला जाऊ दे, मग मी पाणी भरते. आता हे उघडते, परत थोडं हलवून घेते.
आता याच्यामध्ये ते पाणी आपण गरम करत ठेवलेलं ते टाकते. गोलू बघू आता कसा मारते.
अरे चुकला रे, नाही गेला, नाही गेला.
अरे बापरे, गेला का नाही?
हे बघ आता मी, हे बघ गेली मला.
पप्पांची गेली बाबा.
आता ही सेकंड नाही,
दोन.
एकच गेली मला. दीदी पण नाही गेली दीदीला. बघू आता गोलू काय करतो. अरे वा, गोलूला एक पडलेली आहे.
गोलू डायरेक्ट कॅरमच्या बाहेर.
गोलूला नाही, मिस झाली त्याची.
ही माझी एक गेली.
सगळ्या बाप्पांनीच काढल्या वाटतं.
तर
नाही.
ही नाही गेली.
गोलूला किती निघाल्या?
गोलूला एक पडलेली आहे.
एकच?
हिला काहीच नाही.
नाही गोलू काढती नाही तिथं. गोलूला पण नाही पडला. 1 2 3
काय रे,
4. रे
द्या द्या. कसलं एकच भरले एक.
माझी एक आहे ती गोलूला. त्यांना हरवलं मी चांगलं.
बिर्याणी.
गोलू इथे चल. नाही बसत तिथे, नाही बसत.
किती खेळायचंय?
नाही बसणार.
जेवायचंय की नाही?
हा झाल्यावर जेवू आता. गोलू भूक लागली का?
लागली भूक?
हा
घेऊ जेवायला
नंतर
तू जेवायला घे, आम्ही आमचं झालेलं आहे.
नंतर? अजून किती नंतर?
बघ ही बघ गेली
माझी
तिकडे, ते दीदीची आहे. गोलूला किंग आलाय. किंग कवर.
बघू क्वीन कोणाला भेटते.
हा किंग कवर पडला.
बाबा गोलूच
आता बघू की काय लागला. नाही ठेव किंग कवर.
नाही भेटली रे रे रे.
हा बघ किंग कवर.
कवर घालवा कवर.
आता हा
अरे वा वा वा, मस्त मस्त.
आला. फेकतो कशाला तू?
तुम्हाला काय कळत?
चल किती आहेत बघू तुझ्या आता.
गोलू, तू हाताने नाही जेवत? पप्पा भरवतात हा?
नाही माहिती. नाही माहिती.
नाही माहिती, पप्पा भरवतात ना?
नाही माहिती.
बरोबर. बिर्याणी तर खूप छान झाली. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
कशी झाली दीदी? मस्त.
मस्त आहे.
इकडे बस.
तर आता जेवण वगैरे झालं आहे आमचा. तर आजचा संडे स्पेशल बेत तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बिर्याणी मस्त झाली होती, सगळ्यांना आवडली बिर्याणी. आणि आता मस्त आता पोट तर मस्त भरलं आहे आमचं. आता मस्त थोडंसं झोपणार आहे आणि नंतर मग बघू संध्याकाळी काय करायचं ते संध्याकाळी. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.